आमदार साहेब, आपलं प्रेमपूर्वक, आदरपूर्वक आणि मनपूर्वक स्वागत आहे. मान्यवर मंडळींचा आम्ही इथे कृतज्ञतापूर्वक त्या सर्वांचं स्वागत करत आहोत. पूर्णशिलेचं अनावरण झालेलं आहे. अतिशय देखणं असं हे सभागृह आज आपण कर्जतकरांच्यासाठी लोकार्पण करत आहोत. कापून या सभागृहाचं उद्घाटन झालंय आणि आपण टाळ्यांच्या कडकडाट करूया. आपल्या सगळ्यांच्या हरिभक्तपरायण मारुती महाराज राणे, हरिभक्तपरायण जांभे महाराज.
नाना नाना पारेकर.
अनावरण झालेलं आहे. बुवा जन्मेकर आपल्यामध्ये आहे. रेकॉर्ड आणि आता सीडीच्या माध्यमातून त्यांनी परंतु बुवांनी हे आपल्या कर्जतकरांचं एक वैभव होतं आणि आहे. आणि पूर्ण आमदार साहेबांच्या हस्ते प्रदान केलं गेलं आहे. आणि यानंतर ही सर्व मान्यवर मंडळी या व्यासपीठावर येतील आणि मग आपण औपचारिक
संतोषच्या ऋणी आहोत आम्ही,
तो म्हणजे शांताराम दादा
कारण तीस वर्ष आम्ही स्वप्न बघत होतो, पण आज तुमच्यामुळे साकार झालं आहे.
शांताराम दादा एक
आज गेले तीस वर्ष ज्याची प्रतीक्षा आम्ही सर्व शिष्य लोक, मुख्य करून शिष्य लोक, बुवांचे हितचिंतक, आम्हाला हा प्रश्न भेडवत होता.
आज हितचिंतक आम्ही जेव्हा स्मारक पुण्यतिथीच्या कधी कार्यक्रम करायचो तेव्हा बुवांचं स्मारक कधी होणार हा प्रश्न सारखा आम्हाला विचारत होतो. गेले तीस वर्ष आम्ही त्यांना उत्तर देतो की आज होईल, उद्या होईल, नक्की होणार, जागा नक्की ताब्यात आली आमच्या, आता फक्त बांधकामाचं काय करणार दुसरं काय. प्रत्येक वर्षी तोच प्रश्न की स्मारक कधी होणार. आणि आमच्या नशिबाने पाच वर्षापूर्वी आपले लाडके आमदार महेंद्रजी थोरवे निवडून आले आणि त्यांनी निवडले निवडून आल्यानंतर एकच शब्द दिला की स्मारक मी माझ्या कारकिर्दीत पूर्ण करणार आणि तुम्हाला मी ताब्यात देणार. हे जे त्यांचे शब्द कानाला जरा आम्हाला बरे वाटले आणि कॉन्फिडन्स वाटला की नक्की नक्की काही ना काहीतरी आपलं. आणि याच्यामध्ये सिंहाचा वाटा थोरवे कुटुंबांचा पण आहे की त्यांना आम्ही आम्ही प्रत्येक वेळी काय आमदारांना भेटू शकत नव्हतो, पण आम्ही थोरवे कुटुंब आमचे रंभाजी बुवा असतील, सदानंद आमचे बुवांचे आपले आमदारांचे वडील यांच्यासारखा फोर्स करत होतो की बुवा तुम्ही तरी मागे लागा यांच्या, की कसं करून आम्हाला तो स्मारक झालं पाहिजे. आणि आज खरोखर ती प्रतीक्षा संपली आहे. सुंदरसं स्मारक, असा स्पॉट मिळणं पण कठीण आहे, फ्युचरमध्ये मिळाला पण नसता, आधी पण नसता मिळाला. आमचं खरोखर भाग्य आहे की आमदारांनी आमच्यासाठी जी वस्तू केली त्याला आम्ही शतशः धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
आपण आमदार साहेबांचा सन्मान करत असताना जे स्मृतिचिन्ह देतोय त्याच्यामध्ये भजनी गायकीसाठी आवश्यक असलेली सर्व
कैलासवासी गजानन बुवा पाटील
ज्येष्ठ नेते संतोष भोईर,
यांनी कर्जतकरांसाठी, संपूर्ण रायगडकरांसाठी, महाराष्ट्रातील तमाम भजन सम्राटांसाठी दिलेलं योगदान हे आम्हा कर्जतकरांसाठी ऐतिहासिक होतं आणि म्हणून गेली कित्येक वर्ष प्रलंबित असणारं त्यांच्या गजाननबुवा स्मारक भवन या कर्जतमध्ये व्हावं ही संकल्पना संपूर्ण गजाननबुवा पाटील कुटुंबीयावर आणि त्यानंतर संपूर्ण भजन सम असणारे सगळे माझे सहकारी सगळ्यांचीच ती इच्छा होती, परंतु ती गेली कित्येक वर्ष प्रलंबित होती.
ज्येष्ठ नेते भाई गायकर, आदरणीय रंभाजी बुवा, श्री सुनील गोगटे, नगरसेवक माजी थोरवे या सर्व मान्यवरांच्या सह
आज मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतोय, या मतदारसंघाचा आमदार म्हणून माझ्या वडिलांनी सुद्धा ही इच्छा माझ्याकडे व्यक्त केली होती की गजाननबुवा पाटील यांनी फार मोठं योगदान भजन सम्राट म्हणून त्यांचं नावलौकिक होतं आणि त्यांचं स्मारक कर्जतमध्ये व्हावं ही माझ्या संपूर्ण कुटुंबियाची सुद्धा इच्छा होती. आणि आज कर्जतकरांची संपूर्ण ही इच्छा पूर्ण करत असताना मला मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे की आम्ही गजाननबुवा पाटील यांचं स्मारक या ठिकाणी उभं राहिलेले भव्य दिव्य स्मारक आपण या ठिकाणी पाहत आहे. या स्मारकाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने संपूर्ण कर्जतकरांना एक वेगळी स्फूर्ती निर्माण होईल आणि नामस्मरणाच्या माध्यमातून, भजन संगीत क्षेत्राच्या माध्यमातून विठुरायाच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होत असताना भाविक या ठिकाणी मोठ्या संख्येने येत असतात आणि समोरासमोरच विठ्ठल मूर्ती या ठिकाणी प्रति पंढरपूर आणि याच ठिकाणी भजन सम्राट गजाननबुवा पाटील यांचं स्मारक उभं राहिलेलं आहे. हा आमच्या कर्जतकरांसाठी हा दुग्ध शर्करा योग आहे आणि हे कार्य या ठिकाणी पार पडलेलं आहे. हे फार मोठं पुण्याचं कार्य आमच्या हस्ते झालं असं मी या ठिकाणी सांगतो.